नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शुक्रवार 18 एप्रिल 2025. महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे वर्धा. आवक आलेली आहे तुरीला 85 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6850 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6925 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7030 रुपये. पुढील बाजार समिती आहे अहमदपूर. आवक आलेली आहे तुरीला 147 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4851 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6734 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7120 रुपये. पुढील बाजार समिती भिवापूर. आवक आलेली आहे 22 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6450 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6700 रुपये. पुढील बाजार समिती दर्यापूर. आवक आलेली आहे 1200 क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7340 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6630 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6759 रुपये. पुढील बाजार समिती आहे बीड. आवक आलेली आहे 9 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6851 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6923 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7040 रुपये. पुढील बाजार समिती शेवगाव. आवक आलेली आहे 104 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6950 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6950 रुपये.